आज आपण आलो आहोत सारडा मोटर्समध्ये. इथे तुम्ही बघू शकता, खूप साऱ्या कमर्शियल गाड्यांचा स्टॉक इथे अवेलेबल आहे. तुम्हाला जर तुमच्या व्यवसायासाठी एखादी छोटी मोठी कमर्शियल व्हेकल विकत घ्यायची असेल तर नक्की तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करा. या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गाड्या कव्हर करणार आहोत आणि या सर्व गाड्यांचे डिटेल्स आपण जाणून घेणार आहोत. या गाड्यांची किंमत जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा किंवा यांच्या ऑफिसला व्हिजिट करा. यांच्या ऑफिसचा पत्ता आहे कात्रज-कोंढवा रोड, राधाकृष्ण शाळेजवळ, गोकुळनगर चौक, कात्रज, पुणे.
हे 2024ची गाडी आहे, महिंद्रा बोलेरो पिकअप 1.3. गाडीचे किलोमीटर झाले 47,000. गाडीचे पेपर आहे ओके आणि गाडीला तुम्हाला लोन करून मिळेल. ही गाडी आहे 2023ची गाडी आहे. गाडीचे पेपर ओके आहे. 52,000 किलोमीटर चालली आहे. टाटा इंट्रा 30 गाडी आहे. 23ची गाडी, महिंद्रा बोलेरो पिकअप. गाडी चालली 68,000. गाडीचे पेपर ओके आहे. 1.3 आहे. गाडी एकदम फुल कंडिशन मध्ये आहे. टाटा एस आहे गाडी, ST आहे. 2017ची गाडी आहे. गाडीचे सर्व पेपर ओके आहे. गाडीवर तुम्हाला लोन करून भेटून जाईल. 2018ची गाडी एक्सल आहे. टाटा एस आहे. गाडी फुल कंडिशन मध्ये आहे. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. महिंद्रा जितू आहे. डिझेल मध्ये गाडी आहे. 2023ची गाडी आहे. गाडी चालली फक्त 14,000 किलोमीटर. गाडी डिझेल मध्ये आहे, प्लस मध्ये आहे. गाडी एकदम गुड कंडिशन मध्ये आहे. हे 2021ची डिझेल गाडी आहे जितो मध्ये. हे 2023ची गाडी आहे डिझेल मध्ये जितो प्लस मध्ये. सर्व डिझेल गाड्या आहे. भरपूर माझ्याकडे जितो गाड्या आहे. महिंद्रा जितो. ही 2021ची गाडी आहे. ही 2023ची गाडी आहे जितो.
आता ही गाडी आहे महिंद्रा जितो, 2023ची गाडी आहे. गाडी आहे MH 12 पासिंगमध्ये, म्हणजे पुणे पासिंग मधली गाडी आहे. गाडीचं मॉडेल जे आहे ते स्ट्रॉंग आहे. ही गाडी आहे महिंद्रा जितो. गाडी आहे MH 14 मध्ये, म्हणजे पुणे पिंपरी चिंचवड पासिंग मधली गाडी आहे. गाडीची कंडिशन एकदम ओके आहे. गाडी फक्त 14,000 किलोमीटर चाललेली आहे आणि या गाडीचे टायर्स वगैरे जर बघितले तर एकदम मस्त कंडिशन मध्ये आहेत. आणि यांच्याकडे अजून तुम्ही बघू शकता, महिंद्रा जितोचा भरपूर सारा स्टॉक आहे. हे तुम्ही बघू शकता, इथे बऱ्याच जितो उभ्या आहेत. जर तुम्हाला या सगळ्या गाड्यांचे डिटेल्स हवे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, नाहीतर तुम्ही स्वतः ऑफिसला व्हिजिट करू शकता. गाडी आहे महिंद्रा पिकअप 1.3 मध्ये आहे. गाडी MH 14 passing मध्ये आहे. गाडीचं मॉडेल जे आहे ते 2024चं आहे. गाडी एकदम उत्तम कंडिशन मध्ये आहे. गाडी फक्त 8,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी आहे महिंद्राची बोलेरो पिकअप 1.7 T मध्ये आहे. गाडी MH 09 passing आहे. गाडी 2023चं मॉडेल आहे.
गाडी फक्त 18,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी आहे महिंद्रा बोलेरो पिकअप 1.7 मध्ये आहे. गाडी MH 13 पासिंगमध्ये आहे. गाडी 2023चं मॉडेल आहे आणि फक्त 57,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी एकदम उत्तम कंडिशनमध्ये आहे. गाडी महिंद्रा बोलेरो मॅक्स पिकअप आहे. गाडी MH 24 मध्ये आहे. गाडी 2023ची आहे आणि गाडीची कंडिशन जर बघितली तर एकदम मस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा हौदा जो आहे तो 10 फुटाचा आहे. गाडी महिंद्रा बोलेरो पिकअप एक्स्ट्रा स्ट्रॉंग 1.3 आहे. गाडी MH 12 पासिंगमध्ये आहे. गाडीचं मॉडेल जे आहे ते 2022चं आहे आणि गाडी तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीचे टायर्स वगैरे जे आहेत ते सुद्धा एकदम मस्त कंडिशनमध्ये आहेत. गाडी आहे महिंद्रा बोलेरो मॅक्स पिकअप. गाडी MH 12 पासिंगमध्ये आहे. गाडी चाललेली आहे 36,000 किलोमीटर आणि गाडीचं मॉडेल जे आहे ते 2024चं आहे. गाडी 2 टन मध्ये आहे आणि गाडीचा जो हौदा आहे तो 10 फुटाचा आहे. गाडी आहे टाटाची 407. गाडी आहे MH 09 पासिंगमध्ये आणि गाडी जर तुम्ही नीट बघितली तर गाडीची कंडिशन जी आहे ती एकदम चांगल्या कंडिशनमध्ये ही गाडी आहे. गाडी आहे अशोक लेलँडची दोस्त i4 LS model आहे. गाडी आहे MH 03 पासिंगमध्ये, म्हणजे मुंबई पासिंग मधली गाडी आहे. गाडी 2023चं मॉडेल आहे आणि गाडी फक्त 15,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी आहे महिंद्रा बोलेरो पिकअप. गाडी MH 12 पासिंगमध्ये आहे. गाडी 2015चं मॅन्युफॅक्चरिंग आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीचे चारही टायर नवीन आहेत. गाडी आहे महिंद्राची कॅरी, CNG मध्ये गाडी आहे, CNG petrol. गाडी MH 25 passing मध्ये आहे. गाडी 2024चं मॉडेल आहे. गाडी चाललेली आहे फक्त 49,000 किलोमीटर. गाडी आहे अशोक लेलँड दोस्त. गाडी आहे MH 14 पासिंगमध्ये. गाडी 2024चं मॉडेल आहे आणि फक्त 31,000 किलोमीटर आतापर्यंत ही गाडी चाललेली आहे. गाडी तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी आहे Mahindra Bolero pickup extra strong 1.3 AC गाडी आहे. गाडी MH 12 पासिंगमध्ये आहे. गाडीचं मॅन्युफॅक्चरिंग इयर जे आहे ते 2024 आहे आणि गाडी फक्त 3,500 किलोमीटर चाललेली आहे. गाडीची कंडिशन जर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली तर एकदम मस्त गाडी आहे. गाडी आहे टाटाची इंट्रा B20 मॉडेलमध्ये. गाडी MH 12 पासिंगमध्ये आहे. गाडी 2023चं मॅन्युफॅक्चरिंग आहे. गाडी 33,000 फक्त किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची कंडिशन जी आहे ती तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे.
गाडी आहे महिंद्राची जीतो प्लस. गाडी MH 14 पासिंगमध्ये आहे. गाडी 2023चं मॉडेल आहे आणि गाडी फक्त 3500 किलोमीटर चाललेली आहे. गाडीची कंडिशन तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. आता हा एक ट्रॅक्टर आहे MH 13मध्ये. ट्रॅक्टरचं जे मॉडेल आहे ते 2023चं मॉडेल आहे. ट्रॅक्टर एकदम उत्तम कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. गाडी आहे महिंद्रा बोलेरो कॅम्पर गोल्ड. गाडी MH 12 पासिंगमध्ये आहे. गाडी आहे 2014चं मॉडेल आणि गाडी जर तुम्ही नीट बघितली व्हिडिओमध्ये तर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी आहे महिंद्राची बोलेरो मॅक्स पिकअप. गाडी MH 12 पासिंगमध्ये आहे. गाडी आहे 2024ची, फक्त 25,000 किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीचा जो हौदा आहे तो 10 फुटी आहे आणि गाडी 1.7 मध्ये आहे. गाडी आहे अशोक लेलँडची दोस्त. गाडी MH 14 पासिंगमध्ये आहे. गाडी 2023ची आहे आणि फक्त 27,000 किलोमीटर गाडीचे रनिंग झालेलं आहे. गाडीची कंडिशन जी आहे ती एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये बघायला मिळते. आहे महिंद्राची बोलेरो पिकअप 1.7T. गाडी MH 04 म्हणजे मुंबई पासिंगची गाडी आहे. गाडी 2023चं मॉडेल आहे आणि एकदम उत्तम कंडिशन मधली गाडी आहे. गाडी आहे मारुती कॅरी, CNG पेट्रोलमध्ये गाडी आहे. गाडी MH 14 पासिंगमध्ये आहे. गाडी 2023चं मॉडेल आहे आणि गाडी फक्त 15,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी आहे टाटाची एस, MH 12 पासिंगमध्ये आहे. गाडीचं मॉडेल जे आहे ते 2017चं आहे. गाडी 69,000 किलोमीटर चाललेली आहे आणि गाडी जर तुम्ही नीट बघितली तर एकदम उत्तम कंडिशनमध्ये गाडी आहे. आता ही दुसरी गाडी आहे MH 12 पासिंगमध्ये. गाडी आहे 2017चं मॉडेल. गाडी चाललेली आहे 82,000 किलोमीटर आणि गाडीची कंडिशन जर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली तर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. गाडी आहे Mahindra Bolero pickup extra strong 1.3T. गाडी MH 14 पासिंगमध्ये आहे. गाडीचं मॉडेल जे आहे ते 2023चं आहे. गाडी 68,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी जर तुम्ही व्हिडिओमध्ये नीट बघितली तर गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे.
तर आत्तापर्यंत तुम्ही यांच्या स्टॉकमधल्या जेवढ्या गाड्या बघितल्या आणि त्यापैकी एखादी जर गाडी तुम्हाला आवडली असेल आणि तिची किंमत जर जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच तुम्हाला प्रत्यक्ष जर गाडी बघायची असेल तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. यांच्या ऑफिसचा पत्ता जो आहे तो कात्रज-कोंढवा रोड, राधाकृष्ण शाळेजवळ, गोकुळनगर चौक, कात्रज, पुणे 46.